ताई, सध्या नगरपालिके निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपण अनेक नगरपालिकेच्या निवडणुका बघितलेल्या आहेत, हाताळलेल्या आहेत. यावेळेस नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही तुमचे पुतणे स्वप्नील पाटील लुंगारे यांना देण्यात आलेली आहे आणि नगरपालिकेवर बराच काळ लुंगारे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. लुंगारे कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी मिळाली असल्याने तुमच्या भावना काय आहेत?
सर्वांना नमस्कार, जय क्रांती. लुंगारे परिवाराचं योगदान कंधारच्या राजकारणात नाही तर पंचक्रोशीमध्ये आहे. आणि कंधार नगरपालिका ज्यावेळी अस्तित्वात आली तेव्हापासूनच लुंगारे कुटुंबियानं या ठिकाणी सदस्य म्हणा, नगराध्यक्ष म्हणा, आपल्या आपल्या परीनं या ठिकाणी या नगराला सेवा दिलेली आहे. माझे सासरे बाबासाहेब पाटील लुंगारे, त्यानंतर माझ्या जाऊबाई कमलताई लुंगारे, त्याच्या अगोदर माझे मिस्टर दिगंबररावजी पाटील लुंगारे यांनी अत्यंत गौरवशाली असा कार्यकाल गाजवला. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की बाबासाहेब पाटील लुंगारे यांचा कार्यकाल तर सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा या कंधारच्या नगरीमध्ये आहे. तसला नगराध्यक्ष झालाही नाही आणि होणारही नाही. त्यामुळं खचितच स्वप्नील हा माझा पुतण्या आहे, माझा मुलगा आहे. याला उमेदवारी मिळाली, त्याच्या कर्तृत्वानं त्याला उमेदवारी मिळाली. असं नाही की घराणेशाही यांच्या घरात होतं म्हणून स्वप्नीलला उमेदवारी मिळाली. त्याचं तशा पद्धतीचं काम आहे म्हणून स्वप्नीलला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे आणि याचा खचितच मला खूप खूप अभिमान आहे.
ताई, आपण जर बघितलं तर तुम्ही अनेक निवडणुका बघितलात, पूर्वीची निवडणूक आणि आता तुम्ही जे प्रचार यंत्रणेमध्ये फिरत आहात, बघत आहात, ही निवडणूक कशा पद्धतीचा या दोन्ही निवडणुकीमधील फरक आहे?
फार जमीन आसमानचा या ठिकाणी फरक आहे. अगोदरची निवडणूक एकमेकांना चहा घ्यायचा, एकमेकाच्या घरी जायचं, समजा विरोधक जरी आपल्याला समजा रस्त्यात भेटले तर हस्तांदोलन व्हायचं, एकमेकांना भेटीगाठी व्हायच्या आणि एकमेकाच्या संबंधावर या निवडणुका अवलंबून होत्या नगरपालिकेच्या. आणि आजची जर इलेक्शन जर आपण बघितली तर फार वेगळं आहे. म्हणजे लोकप्रतिनिधींनी एक असा फंडा पडून गेलेला आहे सगळीकडे, फंडा की पैसे टाकायचे, निवडणूक जिंकायची आणि ते पैसे काढायचे. त्यामुळे विकास हा कोसो दूर राहिलेला आहे. आणि आज मला या ठिकाणी अतिशय खेदानं म्हणावं असं वाटतंय, मी आज 4-5 दिवस झाले फिरत आहे कंधारमध्ये. भीमगडवर गेले होते मी, अक्षरशः तिथं चालायला रस्ता नाही. आम्हाला बायका बोलत होत्या की तू पायानं चल, तिथपर्यंत चलून दाखव आम्हाला. मी पण रेटून बोलले, मी म्हणलं मी काय म्हणून पायानं चालू, मी तर चालते म्हणलं, तुमच्याकडे आले, मला तुमच्या घरी येणं भाग आहे. पण ज्यांनी ही तुमच्यावर अवस्था आणली, ज्यांनी ही वेळ तुमच्यावर आणली, त्यांना म्हणा ना तुम्ही पायानं घरापर्यंत या म्हणून. असा प्रश्न मी प्रतिप्रश्न त्यांना केला. आणि धरण उशाला आणि कोरड घशाला आज आपण वरून जर बघितलं तर आपल्याला तळ दिसतं, इकडून मन्याड नदी दिसते, पण एखादा फाल्ट जर समजा लिंबोटी धरणाला झाला, काही तांत्रिक बिघाड झाला तर 4-4 दिवस कंधारला पाणी पुरवठा होत नाही, त्याची पर्यायी व्यवस्था होत नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, नाल्या व्यवस्थित नाहीत, स्वच्छतेच्या नावानं बोंबा बोंब आहे. इथं आमच्या हवेली म्हणून आहे, आता पडली ती हवेली, त्याच्या बाजूला एक कोपरा आहे केशव पाटील लुंगारेच्या घराच्या तिथं, त्या बोळीतून येताना तिथं लिहिलेलं आहे स्वच्छता अभियान नगरपालिकेचं आणि ऍप आहे, या या ऍपला तुम्ही संपर्क करा. आणि तिथंच कचऱ्याचा ढीग अक्षरशः 12 महिने, वर्षाचे 12 महिने तिथं तो ढीग आहे कचऱ्याचा, कोणी उचलत नाही, काहीच नाही. कदाचित म्हणजे नगर आमचं लुंगार गल्ली आहे म्हणून कदाचित डुकरं तिथं असतील की मुद्दाम जाणून बुजून करावं म्हणून किंवा काय, मला काही कळायला असा मार्ग नाही. पण वर्षाचे 12 महिने, आताही तुम्ही बघितलं तर तुम्हाला मी दाखवू शकते, वर्षाचे 12 महिने तिथं कचरा असतो. याच गल्लीत नाही तर सगळीकडं. काल सुलतानपुऱ्याला गेलतो तिथं सुद्धा की नाक मुठीत धरून असं, अरे हे लोक राहतात कसे, ही वेळ कोणा आणली आपल्यावर? आज 10-10, 15-15 वर्ष तुम्ही कारभार केला, बाबासाहेब पाटील लुंगारेचा कार्यकाळ बघितला तर बाबासाहेब पाटील लुंगारे आधी पूर्ण गावात चक्कर मारत होते, कुठं पाणी आले काय, कुठं पाणी नाही, कुठं स्वच्छता झाली काय, कुठं नाही झाली, कुठं कचरा जमा, म्हणजे प्राथमिक सुविधाची काळजी करणं, लोकांच्या प्राथमिक गरजाची पूर्तता करणं, लोकांच्या गरजा भागतात की नाही, किंवा कुठं स्वच्छता आहे. स्वच्छता म्हणजे लोकांच्या आरोग्याशी खेळणं आहे ना. आज किती अस्वच्छता आहे कंधारमध्ये. तर बाबासाहेब पाटील लुंगारे सांगण्याचा अर्थ असा की पूर्ण चक्कर मारत होते गावामध्ये पूर्ण, नंतर येऊन त्यांनी आंघोळ करायची. आता आहे का तसं? उलट जे काम करणारे त्यांना घरात राबून घेतलं जात आहे आज. ही वस्तुस्थिती आहे. हे मला खेदाने या ठिकाणी म्हणावं असं वाटतंय. कुठं आहे विकास? कशाचा विकास आहे?
आपण ज्या पद्धतीने सांगत आहात बाबासाहेब पाटील लुंगारे हे कंधारमध्ये फिरून नंतर पूर्ण चौकशी करून हे करत होते, त्यांचा वारसा स्वप्नील पाटील लुंगारे हे चालवतील असं वाटतं?
100% चालवतील, कारण त्याला वारसा तर आहेच, पण तो स्वतः लोकात मिसळणारा आहे. बाजूला बसणारा नेता म्हणणार नाही की तो मुलगा तसा नाही. आणि आपण सर्वांनी आज अजितदादा पवार साहेब असतील, आमचे आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणुका लढवत आहोत. स्वप्नीलला धरून 21 उमेदवार आहेत, स्वप्नील नगराध्यक्ष पदाचा आणि बाकी 20 उमेदवार या ठिकाणी आहेत. आणि मला 100% नाही 1000% खात्री आहे की आम्ही यशस्वी होऊ आणि स्वप्नील ही धुरा समर्थपणानं चालवेल आणि आमचं सहकार्य राहील ना त्याला, तो एकटा थोडाच आहे.
तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये प्रचारासाठी फिरत आहात, लोकांचा कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
कसं असतंय, आज माझं बोट कापलं, ह्या विळीनं कापले बोट माझं, पण ते विळी लावणारा दुसराच आहे ना. ह्यांनी केलेलं सगळे खरकट जे आहे ते आम्हाला बोलायलेत लोक गेल्यावर. इथं पाणी नाही, इथं नाली नाही, इथं हे नाही, नालीवर ढक्कन नाही, आमच्याकडे पाणी येत नाही, आमचा कचरा कोणी उचलत नाही, 10 दिवस झाला कोणी कचरा उचलत, म्हणजे यांनी केलेले सगळे कारनामे आम्हाला बोलणं खावं लागायले ना ते. वास्तविक आमचा काही संबंध नाही. हे आहेत प्रशासक असतील समजा, किंवा 10, 12, 15 वर्षापासून हे कारभार करतात कंधारचं, स्वतःला कंधारचे कारभारी म्हणून घेतात. आज लोकांची काय अवस्था आहे, पाणी सुद्धा नाही व्यवस्थित, वेळेवर पाणी येत नाही. समजा टाइम बदलली तर कोणी सांगायला तयार नाही की ही टाइम 4ला येत होता तर आता 5ला, कधी कधी सकाळी 3ला पाणी येते, निघून जाते पाणी. मग ते म्हणतात आम्ही 5ला सोडवतो पाणी, 3ला सोडवतो पाणी. म्हणजे एकतर नियोजनाचा अभाव, स्वच्छता तर नाही नाहीत म्हणल्यात जमा आहे, अजिबात झिरो स्वच्छता, स्वच्छताच नाही.
आपण जर बघितलं तर लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार हे प्रताप पाटील चिखलीकर आहेत. सध्या नगरपालिकेमध्ये गेल्या 4 वर्षापासून प्रशासक आहेत आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर ज्या पद्धतीने आमदारांनी वचक ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने वचक नसल्यामुळे हे घाणीचं साम्राज्य पसरलं असं वाटतं.
नाही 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 नाही, यामध्ये आमदाराचा काही दोषच नाही. ज्यावेळी आमदार साहेबांचे त्यावेळेस त्यांचे नगरसेवक निवडून आले, नगरसेवक निवडून आले, पण नगराध्यक्ष विरोधी पक्षाचा होता, त्यामुळे सत्ता येता येता हुकली ना, नगराध्यक्षच झाला नाही. त्यामुळे नगरसेवक आपले असून काही करू शकले नाहीत ना. यामुळे प्रताप पाटील चिखलीकरांचा काही दोष नाही. आणि वर भीमगडावर अजून एक प्रॉब्लेम आहे, आरक्षण आहे तिथं. ते आरक्षण उठवल्याशिवाय रोड होत नाही, काहीच होत नाही. आणि या माध्यमातून मी भीमगडावरले महिलांना, सर्व माझ्या बंधू भगिनींना सांगू इच्छिते की अजितदादा आहेत, आपलं सरकार आहे. आम्हाला जर तुम्ही भरभरून संधी दिली, भरभरून जर आमच्या घड्याळाच्या पुढे बटणं दाबले, आम्हाला जर सेवेची, कंधारवासियांच्या सेवेची जर संधी दिली तर आम्ही ते आरक्षण नक्कीच उठवू. कंधारमधला पाणी पुरवठा सुरळीत करू, कंधारमधले रस्ते चकाचक आम्ही करू. फक्त रोड नाही, यांनी रोड वस पाडली आणि बाजार वस पाडली. काय गरज होती हो दुकानं पाडण्याची? खोकेवाले आज 100च्या वर खोकेवाले होते, त्यांना वाऱ्यावर सोडलं ना या त्या काळच्या नेतृत्वाने. मी नाव कोणाचं घेत नाही, माझे सगळ्यांसोबत चांगले संबंध आहेत. निवडणूक 4 दिवसाची आहे, येते जाते, पण आज काय साध्य केलं मला सांगा. महाराणा प्रताप चौकापासून शिवाजी चौकापर्यंत तुम्ही दुकानं पाडले, काय साध्य केलं? काय साध्य केलं? डिगू पाटलाचे दुकान 4 होते, बाजीराव पाटलाचे 3 दुकान होते, बाबू गंजेवारचे 4 दुकान होते, म्हणून पाडले. दुश्मनी अशी काढतात का?
आ
म्हणजे जे मार्केट पाडलं ते राजकारणाच्या माध्यमातून पाडलं.
100%, 1000% पाडलं आणि आज लोकांना देशोधडीला लावलं. आज कुरळ्यातली बाजारपेठ चांगली आहे कंधारपेक्षा. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कंधारमधल्या लोकांना राग येत नाही. राग यायला पाहिजे. केशवराव धोंडग्यानं स्वाभिमान शिकवला कंधारमधल्या लोकांना, नाही तर कंधार तालुक्याला, मराठवाड्याला, महाराष्ट्राला केशवराव म्हणलं की कोणता केशव कंधार म्हणलं की केशवरावचा कंधार का? ज्या केशवरावांनी स्वाभिमान शिकवला, सन्मानानं जगायला शिकवलं, त्या केशवरावच्या कंधारमध्ये अशी हालत आहे आपली.
नाही,
व्यापारी छोटे छोटे छत्री घेऊन बसतात. हे जाणून बुजून केलं. काय साध्य केलं मला सांगा. आता होत आहे रोड, काय गरज काय होती? म्हणजे तुम्ही राजकीय द्वेषापोटी पाडा ना, आमचेच पाडायचे होते ना दुकानं, गरीबाला का उठवलं तुम्ही? आज गरीब देशोधडीला लागले, त्यांचा रोजगार बुडाला, त्यांचा व्यापार बुडाला. आम्हाला काय ना, आम्ही सावरतोच ना. आम्हाला दुकानं पाडले तरी आम्हाला शेती आहे, शेती करतो आम्ही. ज्या चामडेवाल्याचं, ज्या चप्पलवाल्याचं दुकान चप्पलवरच घर आहे, त्याचंच खोकं तुम्ही पाडल्यावर त्यांना जायचं कुठं? काय टोपल्यामध्ये चपला घेऊन फिरायचं का गल्लीनं, घ्या चपला म्हणून?
नाही, आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखाद्या विकासाच्या कामामध्ये सगळ्या पक्षाचे राजकीय पुढारी एकत्र येऊन विकास कामासाठी एकत्र येत असतात, परंतु कंधारच्या विकासासाठी आपण कोणताही नेता एकत्र येत नाही. यावर दुकान पाडण्याची तयारी चालू होती, वेळ चालू होती, त्यावर जर हे सगळे राजकीय पुढारी जर व्यापाऱ्याच्या बाजूने आले असते तर हे व्यापारपेठ पडली नसती असं तुम्हाला वाटतं का?
माझे डिगू पाटील गेले की यांना खूप हत्तीचं बळ, 12 हत्तीचं बळ आलं भाऊ, आणि त्यांनी गेले म्हणूनच हा विषय झाला. जर डिगू पाटील हयात असले असते तर यांची ताकद झाली नसती दुकान पाडायची. आणि एवढी आज जी परिस्थिती कंधारची आहे ती फार वेगळी, राजकारणच वेगळं राहिलं असतं. हे मी अभिमानानं सांगते आणि खेदानं मला माझं दुर्भाग्य असं आहे की आज ते नाहीत आमच्यामध्ये.
दिगू पाटलाचं नेमकं राजकारण कसं होतं?
सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं राजकारण होतं. कोण्याही जातीचा राहो, कोण्याही पक्षाचा राहो, जिथं हित आहे, जिथं सार्वजनिक हित आहे त्या ठिकाणी चार पावलं मागं यायचाच इतिहास ह्या लुंगारे फॅमिलीचा आहे. आणि लुंगारे परिवार, लुंगारे घर, लुंगारे घराणं कंधार तालुक्याला लुंगारे घराण्याला सोबत घेतल्याशिवाय नगरपालिकेचं सोडा पण तालुक्याचं सुद्धा राजकारण होऊ शकत नाही.
भाई केशवराव धोंडगे यांचं जर आपण राजकारण बघितलं तर निष्ठा आणि स्वाभिमान हा खूप महत्वाचा होता. आत्ताच्या राजकारणामध्ये हे तुम्हाला दिसते का, स्वाभिमान आणि निष्ठा?
नाही नाही, अजिबात दिसत नाही आज. आणि असा विषय राहिला की मी आता या पक्षाच्या नेत्याच्या पक्षामध्ये आहे आणि मी जर त्या पक्षाचा प्रचार करू तर मी त्या घरात जाईपर्यंत ते नेता दुसऱ्याच पक्षात चाललाय. म्हणजे एका तासाचा सुद्धा भरोसा राहिलेला नाही. म्हणजे छोटे छोटे रुसवे फुगे, वैयक्तिक स्वार्थ, एकमेकांचा विनाकारण झालेला द्वेष, पैशाची अवाजवी झालेली हाव, अवैधरित्या पटकन म्हणजे लवकर श्रीमंत व्हायचं, गेलेला पैसा पटकन काढायचा. आता मला सांगा, या नगरपालिकेमध्ये 5-5, 10-10 कोटी जर तुम्ही घातले, मग माझा आयाम काय राहिलो?
काय राहील सांगा? नगरपालिकेत कोणताही सामान्य माणूस गेला तर त्याच्याकडून पैसे घेतील ना मग काढायसाठी. ही एक वाईट प्रवृत्ती समाजात निर्माण झाली, कंधारमध्येच नाही, अख्ख्या भारतवर्षात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे मतदान आहे, दान आहे, दान विकायचं नसतंय, दान द्यायचं असतंय.
स्वप्नील पाटील हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तुम्ही त्यांचे चुलते आहात. याच घरामधून अनेक विकास कामाचे निर्णयही झालेले आहेत टिगू पाटील असताना. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या विकासाच्या संदर्भामध्ये काय अजेंडा असणार आहे आणि स्वप्नील पाटील लुंगारे यांच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणती कामे करून घेणार आहात?
इथं कसं आहे भाऊ, अ आ ई पासून सुरू करायचंय आपल्याला. नालीपासून, त्याच्यानंतर स्वच्छतापासून, कचरा कुंडी, मला 10 कचरा कुंड्या तुम्ही दाखवा, आत्ता दाखवा, मी प्रचाराला जाणार, घरीच बसते. इथून सुरू करायचंय. आमचा एकच विकास, एकच ध्यास राहील, स्वच्छ कंधार, हरित कंधार आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार. कंधारचा विकास हाच आमचा ध्यास राहील. आणि अजितदादा आमचे वर आहेत, त्यामुळं वेगळे. आज बाबासाहेब पाटील लुंगारे सभागृह आहे का? एखादं नाटक जर आणतो म्हणलो तर आपण पैसे भरून एखादा कार्यक्रम, मला सांगा कोणतं सभागृह आहे? आज बाबासाहेब पाटील लुंगारे यांच्या नावाचं सभागृह होतं, काय हालत केली त्या सभागृहाची? आज वाचनालयाची काय अवस्था आहे सांगा की मला. शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचे सुशोभीकरण नाही, काय हालत आहे? आंबेडकर साहेबाच्या पुतळ्याचं सुशोभीकरण नाही, किती झाडं लावत, किती हिरवगार करायला पाहिजे कंधार, प्रदूषण मुक्त होते त्याच्यामुळं. काय आज काय कचरा कुंडी नाही आता, ह्याच्यापेक्षा काय? आम्हाला इथून अ आई पासून सुरू करायचंय. इतकी यांनी घाण करून ठेवलेली आहे. आणि कंधारवाल्याला या माध्यमातून मी हात जोडून विनंती करते की आम्हाला संधी द्या, संधी द्या. तुम्हाला आम्ही उतणार नाहीत, आम्ही माजणार नाहीत, घेतलेला वसा आम्ही टाकणार नाहीत. स्वप्नीला सोडा, या चित्राचा हात धरू शकता मनगट तुम्ही की चित्रा तू बोलली होती, चल करून दाखव काम. चांगल्या विकासाच्या चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणू आम्ही, कचऱ्याचा प्रोजेक्ट आणू, पाण्याच्या बाबतीत चांगलं नियोजन या ठिकाणी आम्ही करू. या टाइमला तर याच टाइमला पाणी येणार अशा पद्धतीनं करू आम्ही. लहान लेकरांना ग्राउंड आहे का मला सांगा खेळायला? आज मोकळा श्वास भेटणार झालाय आपल्याला, भेटायला काय? 10 वर्षाखाली आपल्याला वाटलं होतं का आपण बिस्लरीच्या बाटल्या 20 रुपयाला विकत आणून पिऊत म्हणून? वाटलं होतं का आपल्याला? नाही ना. तसं अजून 10 वर्षांना आपल्याला हवा विकत घ्यावी लागेल. त्यासाठी आजपासून नियोजन करावं लागेल आपल्याला, झाडे लावावं लागतील.
जोपर्यंत या गरजा, मूलभूत गरजा, कंधारवासियांच्या मूलभूत गरजा, मला खेदानं म्हणावंसं वाटतंय, कुठं इतक्या वर्षाची नगरपालिका, कुठं नाली नाही, कुठं रस्ता नाही, असं असतं का हो? खाना तुम्ही करा ना, तुम्ही लोकांचे काम करा ना. आ कोणता तरी रस्ता चांगला नाही, कोणता तरी रस्ता, कुठं झाड आहेत, किती झाड आहेत सांगा मला तुम्ही. कुठं उद्यान आहे? वरचं आदरणीय गोविंदराव पाटलांचं जर ते जर सोडलं तर कुठं आहे काय? विचार विकास मंदिर वाचनालय आपल्या नगरपालिकेचा, किती जण जातात तिथं? आहे का पाटी मोठी लावलेली? सांगा मला. डोक्याचं प्रबोधन तिथं होतं, डोकं रिफ्रेश ज्या वाचनालयात होतं, त्या वाचनालयाचं आहे का ऍडव्हर्टाईज? सांगा मला तुम्ही.
आपण बचत गटाच्या माध्यमातून अनेक कामं केली आहेत, परंतु ज्या पद्धतीने एखादा उद्योग महिलांसाठी यायला पाहिजे ते आजपर्यंत आलेलं नाही. भविष्यामध्ये यासाठी तुमचे काय प्रयत्न राहणार?
100% कंधारमधल्या महिलांना घरात बसून मी रोजगाराची हमी या ठिकाणी मी देते. आणि एक मोठा रोजगार की ज्या महिलांना शेतात जाऊ वाटत नाही, खुरपून खुरपून बायकांचा जीव गेला शेतात काम करून करून, आता शेताला माणसं सुद्धा भेटणार झालेत. पण या ज्या बायका आहेत ज्यांना काही करायची इच्छा आहे, बचत गटातल्या माझ्या खूप बायका आहेत की त्यांना खूप काही करायचंय पण उपलब्धी होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी मी खास खादी ग्रामोद्योगाच्या मार्फत किंवा अजून कोणती स्कीम, नाबार्डची कोणती स्कीम जर चांगली असेल, विना व्याज 1 रुपया 0% व्याजावर बायकांना पैसे देऊन मी त्यांच्या त्यांच्या मनानं जर त्यांनी करतो म्हणल्या, त्यांच्या मनानं व्यवहार कोणताही त्यांनी व्यवसाय करू द्या. आणि नाही म्हणले सामुदायिक म्हणलं तर सामुदायिक कोणताही एखादा कारखाना काही काढण्याचा मानस माझा आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहात तुम्ही?
मी एवढाच आवाहन करील की उघडा डोळे बघा नीट, झाकलेले डोळे उघडा, कंधार अंधारामध्ये आहे आज. उघडा डोळे, सभोवती बघा काय चाललंय. कारभार घरातून चालतो आज. हे काही रजाकार नाही, ही काही मोगलाई नाही, ही काही हुकुमशाही नाही, ही राजेशाही नाही. तुमच्या घरातून कारभार चालतो, प्रशासक जरी असला तरी. तुम्ही होता तेव्हा तर कारभार घरातूनच चालत होता. हे बंद करा आता, लोकांनी बंद केलं पाहिजे. हे लोकांनी निवडणूक हातात घ्यावी. या मार्फत मी कंधारवासियांना, माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या आजोबांना, माझ्या मायबापांना मी हात जोडून कळकळीची विनंती करते की निवडणूक तुम्ही हातामध्ये घ्या, तुम्ही हातात निवडणूक घ्या आणि योग्य उमेदवाराला निवडून द्या. आमचं जर पोरग खराब असेल, स्वप्नील देऊ नका.
पण मी विकासाचं तुम्हाला वचन द्यायले, मी तुम्हाला द्या आम्हाला. त्याची कोरी पाटी आहे, त्याच्या नावावर कोणता गुन्हा नाही, त्यानं काय भानगडी केलेल्या नाहीत, स्वच्छ चारित्र्याचा पोरगा आहे माझा. तुम्ही घ्या निवडणूक हातामध्ये. कोण किती पैसे वाटाले, कोण काय करायले, कोण 5 रुपये भाव काढाय, कोण मग त्यांना काढजो तर आपण थांबायचं. म्हणजे इतकं घाणेरडं राजकारण, ह्याला आळा बसवा. कंधारवाल्यांनी सुरू करा, कंधार मधल्या लोकांनी. ऐतिहासिक वारसा आहे कंधारचा, मोठ्या मोठ्या परंपरा आहेत. बाबासाहेब पाटील लुंगारेची परंपरा, केशवरावजी धोंडगेंची परंपरा. चांगले लोक आहेत कंधारमध्ये, विचारवंत आहेत कंधारमध्ये. कधी होते का हो? कधी व्याख्यान होते का? आगे ऐकलं का तुम्ही? कधी व्याख्यान झाले कंधारमध्ये? नाट्यगृहच नाही, सभागृहच नाही, तर कुठून व्याख्यान होणार आहे? काहीच नाही, पूर्ण अंधार आहे. तर खेदानं मला म्हणावं असं, म्हणून थांबवाय, डोळे उघडा आणि नीट बघा. आणि या माध्यमातून आपण आलात, आपल्याशी मी संवाद केला, मला खूप आनंद होत आहे. कारण आज वार्डच एवढे मोठे मोठे झालेत की प्रत्येकासोबत प्रत्येकापर्यंत मी पोचू शकत नाही. पण या माध्यमातून आणि दुसरी एक गोष्ट की माझी मैत्रीण रमाताई कठारे यांना सुद्धा मी माझ्यासोबत या ठिकाणी घेतलेला आहे. कारण यांच्या मागं सुद्धा यांचं माहेर इथंच आहे आणि सासर इथंच आहे. त्यामुळं माहेर सासर एकत्र असल्यानंतर जो काही फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला होणार आहे त्याबद्दल मी त्यांची अतिशय ऋणी आहे की त्यांनी या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आमच्या सोबत त्या प्रवाहामध्ये आल्या. या माध्यमातून मी कंधारमधील सर्व माझ्या बहिणींना, माझ्या मायबापांना, माझ्या सर्व सख्यांना, ज्यांना विकास हवा आहे अशा सर्व सुशिक्षित असतील, माझे वैदू असतील, माझ्या भीमगडावरचे असतील, सिद्धार्थनगरचे असतील, अख्ख्या विजयगडाचे असतील, कुठलेही राहू द्या, सगळ्यांना मी पदर पसरून या ठिकाणी विनंती करते आणि मागते की मला तुम्ही पदरात दान टाका. तुम्हाला विकास मी करून देईल. विकास काय असतो तुम्हाला काहीच माहिती नाही. सगळं ओरबडून खायचे धंदे आहेत, हे मी बंद करीन. मी भ्रष्टाचार बंद करीन. स्वच्छ कंधार, हरित कंधार, सुंदर कंधार आणि पर्यावरणाला पूरक असणारे अनेक आपल्याला कचरा जो आहे या कचऱ्याचं योग्य विघटन या ठिकाणी करण्याचा प्रकल्प या ठिकाणी मोठा आणू आपण. वेगवेगळे उद्योग आणू महिलांसाठी, मुलांसाठी रोजगार आणू. खूप काही करता येत आहे आपल्याला. त्यामुळे तुम्ही यावेळी आम्हाला संधी द्या. या संधीचं आम्ही सोनं करण्याचा जरूर या ठिकाणी प्रयत्न करू. आणि पुन्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करते की अजून एकदा सांगते, मी आमदार साहेबाच्या निवडणुकीत मी बोलले होते, टिकटिक वाजते डोक्यात, ही टिकटिक डोक्यात वाजू द्या आणि येणाऱ्या 2 तारखेला घड्याळाच्या बटनावर बटन दाबून 20ला 20 माझे नगरसेवक आणि माझा स्वप्नील नगराध्यक्षपदासाठी 21वां मतदान त्याला करून, अगोदर 20 जणांना करा आणि नंतर माझ्या स्वप्नीलला करा. मी म्हणणार नाही की एक इकडे द्या आणि एक इकडे, असा विषय असा होणारच नाही आमच्याकडून कधीच. सगळ्यांना घड्याळाचे जेवढे आमचे उमेदवार आहेत, 20 उमेदवार आणि स्वप्नील, या सर्वांना आपण घड्याळाच्या बटनावर बटन दाबून, घड्याळाच्या पुढच्या बटनावर बटन दाबून या ठिकाणी विजयी करावं आणि विकासाची संधी आम्हाला द्यावी आणि हरित कंधार, सुंदर कंधार, स्वच्छ कंधार ही संकल्पना जर प्रत्यक्षात खरंच उचलायची असेल तर, कंधारमधला अंधार जर दूर करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय या ठिकाणी पर्याय नाही. म्हणून अजितदादा पवारांच्या मार्फत आपल्याला निधी उपलब्ध होऊ शकतो. तिथं दादावर बसलेले आहेत, अर्थमंत्री आहेत आणि प्रताप भाऊच्या माध्यमातून आपण कंधारमध्ये वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आणून कंधारला सुजलाम सुफलाम तर बनवूच आपण, पण प्रदूषण मुक्त हरित कंधार, सुंदर कंधार, स्वच्छ कंधार बनवण्याचा आमचा या 20 जणांचा मानस आहे. मन्नानभाऊ चौधरी, जफर भाऊ हे सर्वजण आमच्या राष्ट्रवादीत आले. या निमित्तानं त्यांचं पण या ठिकाणी मी जे कोणी राष्ट्रवादीत आले त्या सर्वांचं या ठिकाणी welcome करते, स्वागत करते. तुम्ही या ठिकाणी आलात, मला बोलण्याची संधी दिली. आणि अजून शेवटी सांगते की मायबाप हो, कंधारमधल्या सर्व माझ्या मैत्रिणीनो, माझ्या भावांनो, माझ्या काकानो, सगळ्यांना विनंती करते, ताईनो, सख्यानो, की यावेळेस तुम्ही काही कोणत्याही भूलतापाला न बळी पडता घड्याळाच्या बटनाच्या समोर बटन दाबावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करावं आणि 3 तारखेला गुलाल लावण्याचं भाग्य आम्हाला द्यावं, तुमच्या सेवेची आम्हाला संधी द्यावी. आम्ही अजिबात उतणार नाहीत, माजणार नाहीत, आम्ही मातणार नाहीत, घेतलेला वसा आम्ही टाकणार नाहीत, तुमच्या पायाशी कधीही राहूत, एवढी संधी आम्हाला आपल्या सेवेची द्यावी. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते माझी मुलाखत. पुन्हा आपल्या सर्वांचे आभार. मायबाप बहादर जनता जनार्दनाचे या प्रसंगी मी आभार मानते आणि थांबते. जय क्रांती, जय राष्ट्रवादी.